नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये मस्तपैकी अशी कोलंबी बिर्याणी बनवणार आहोत. तर इथे बघा, आपली बिर्याणी छान अशी बनवलेली आहे. मी प्लेटमध्ये काढून दाखवले. खूप टेस्टी लागते, त्याच्याबरोबर कोशिंबीर खूपच भारी. तर झटपट अशी साध्या सोप्या पद्धतीमध्ये आपली ही कोलंबी बिर्याणी कशी बनवायची, तीसुद्धा हॉटेलसारखी. तर आता आपली कोलंबी बिर्याणीची रेसिपी पाहूयात. तर कोलंबी बिर्याणी बनवण्यासाठी इथे मी कोलंबी घेतलेली आहे. बिर्याणीसाठी मी थोडी जाडी कोलंबी घेतलेली आहे, साफ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर तिला आपण आता मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आहोत. तर इथे माझ्याकडे आलं, लसूण, कोथिंबीर, पुदिना पेस्ट आहे, आधी केलेली आहे मी, तर ती घ्यायची आहे त्याच्यामध्ये. आणि ही घेतल्यानंतर आता आपल्याला दही घ्यायचं आहे, कारण आपण मॅरिनेट करण्यासाठी त्याला दही लागतं. तर इथे मी दही घेतले. आपला जो दहा रुपयाचा कप मिळतो दह्याचा, ते पूर्ण दही घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये हळद घालायची आहे. हळद घालून घेतल्यानंतर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपला जो मसाला आहे, हिरवा मसाला, दही, हळद वगैरे, तो व्यवस्थित आपल्या कोलंबीला लावलं गेलं पाहिजे. म्हणजे मॅरिनेट व्यवस्थित करून ठेवायचं आहे, त्याने छान अशी आपल्या बिर्याणीला टेस्ट येते. तर इथे बघा, व्यवस्थित असं मी आता मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. तोपर्यंत आता आपण बाकीची तयारी करून घेऊयात. तर आता आपला पहिला जो भात आहे तो आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर इथे पाणी उकळायला ठेवलं, थोडीशी उकळी आलेली आहे म्हणून मी तेल घालून घेतले. त्यानंतर थोडंसं जिरं घातलेलं आहे. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तेल घातलं की आपला तांदूळ जो आहे ना तो एकदम मोकळा होतो. आणि एक वेलची घा चक्री फूल घातलेलं आहे. त्याच्यानंतर आता आपला जो तांदूळ आहे तो मी स्वच्छ धुवून घेतला आणि तो घालून घेतलेला आहे. मी बिर्याणी तांदूळ घेतलेला आहे. आपण साध्या तांदळामध्ये केले तरीसुद्धा छान होते बिर्याणी आपली. तर आता इथे बघा, आपला भात जो आहे तो शिजलेला आहे चांगला. तर आता आपण चेक करूयात. आपल्याला नाईंटी पर्सेंट तो शिजवून घ्यायचा आहे, थोडासा कच्चट ठेवायचा आहे. तर इथे भात आपला बघा तयार झालेला आहे. तर आपण चेक करून बघूयात की आपला भात शिजला की नाही. तर इथे बघा, आपला तांदूळ जो आहे तो अगदी सहजपणे तुटला गेला आहे, थोडासा कच्चट आहे. त्यानंतर आपण आता बिर्याणीची तयारी करूयात. तर इथे मी कुकर ठेवलेला आहे. तर तेल घालून घेतले, तेल गरम झालेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये कांदा घालून घेतले. तीन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत लांब कापून, कारण बिर्याणीसाठी आपल्याला तेवढा कांदा लागतो. तर आता आपण कांदा जो आहे तो चांगला आपल्याला मऊ करून घ्यायचा आहे आपला, म्हणजे अजिबात त्याच्यामध्ये कच्चेपणा राहिला नाही पाहिजे कांद्यामध्ये. त्यामुळे त्याला व्यवस्थित चांगलंसं लालसर होईपर्यंत मऊ करून घ्यायचं आहे. थोडा परतून घेतल्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेऊयात, कारण कांदा जो आहे तो आपला लवकर नरम होईल. मीठ आपण भातामध्ये सुद्धा वापरलेलं आहे, त्यामुळे आपल्याला अंदाजानेच मीठ ह्याच्यामध्ये घालायचं आहे. तर आता मीठ घातल्यानंतर पुन्हा परतून घेऊयात. आणि जर आपल्याला जास्त ग्रेव्ही हवी असेल, म्हणजे भात थोडासा ओलसर हवा असेल ना, तर त्याच्यामध्ये तुम्ही टोमॅटो प्युरी घातलात तरीसुद्धा चालेल. पण मी इथे टोमॅटो प्युरी नाही घालत आहे. जर तुम्हाला जास्त ओलसरपणा हवा असेल तर टोमॅटो प्युरी घालायची. तर इथे जे आलं लसूण जे आहे ते मी ठेचून घेतलेलं आहे, कारण मी कोथिंबीर पुदिना पेस्ट जी आहे ती मॅरिनेट करण्यासाठी कोलंबीला घातलेली आहे. त्यानंतर इथे हिंग घालून घेतलेलं आहे. हिंग घातल्यानंतर आपल्याला लाल तिखट घालून घ्यायचं आहे, म्हणजे लाल तिखटसुद्धा आपल्याला जेवढं तिखट पाहिजे त्याप्रमाणे घालायचं आहे. तर इथे मी दीड चमचा इतकं लाल तिखट घालून घेतलेलं आहे. हळद तर आपण आधीच वापरलेली आहे मॅरिनेट करण्यासाठी. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे लाल तिखट. आणि मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला आपला जो एव्हरेस्टचा व्हेज बिर्याणी मसाला मिळतो तो घालून घ्यायचा आहे. त्याने खूप भारी टेस्ट येते आपल्या भाताला. तुम्ही एव एव्हरेस्टचा व्हेज बिर्याणी मसाला वापरून बघा, पुलाव वगैरे करण्यासाठी खूप छान होतो आपला पुलावसुद्धा. तर चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपली जी कोलंबी आहे आपण मॅरिनेट करण्यासाठी ती घालून घ्यायची आहे आणि तीसुद्धा चांगली परतून घ्यायची आहे. आणि पुन्हा आपल्या जे ताटाला वगैरे आपलं दही वगैरे लागलेलं आहे, ग्रेव्ही वगैरे, तर तीसुद्धा आपल्याला व्यवस्थित पुसून पाणी घालून थोडंसं धुवून घ्यायचं. पाणी थोडंसं वापरायचं आहे, एकदमच पाणी वापरायचं असं नाही, तर पाणी घालून ती घेतलेलं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही ही दम बिर्याणी करून म्हणजे साधी सोपी ही बिर्याणी आपली झटपट होते, जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर इथे अजून मी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स केलेलं आहे. आपण मीठसुद्धा घातलेलं आहे, त्यामुळे आपल्याला आता कुठेही मीठ वापरायची गरज नाही. आता हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर आपण त्याला एक मिनटासाठी झाकण ठेवूयात. फक्त एक मिनटासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर एक मिनिट झालेलं आहे, थोडीशी उकळी आलेली आहे आपल्या कोलंबीच्या रश्श्याला. तर आता त्यानंतर आपला जो भात आहे जो आपण थंड होण्यासाठी ठेवलेला होता तो घालून घेऊयात. छान असा सुटसुटीत दाणा आपला तयार होतो. ज्या पद्धतीने मी भात दाखवला बिर्याणीसाठी बनवतो, मग तुम्ही कोणताही तांदूळ वापरलात तरीसुद्धा चालेल. तशा प त्या पद्धतीने बिर्याणी करून बघा, असे भात वेगळा शिजवून वगैरे खूप छान बनते. तर भात आपला जो आहे तो व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे. आपण इथे लेअर वगैरे काही लावणार नाही आहोत, म्हणून आपलं ग्रेव्ही जास्त ठेवायची खाली, कारण आपण त्याला जेव्हा वाफ देणार ना तेव्हा ती ग्रेव्ही जी आहे ती आपली थोडी घट्ट होते, त्यामुळे जास्त ग्रेव्ही ठेवायची. त्यानंतर वरून थोडंसं तूप सगळीकडे लावून घेतलेलं आहे, त्याने छान असं आपल्या बिर्याणीला ओलसरपणा राहतो. तर तूप घातल्यानंतर आता आपल्याला वरून भरपूर सारी कोथिंबीरसुद्धा घालून घ्यायची आहे. तर तुम्हाला जसे आवड कोथिंबीर किंवा पुदिना वगैरे काहीही घालू शकता. तर मी इथे कोथिंबीर घातलेली आहे.
आणि कोथिंबीर व्यवस्थित पसरवल्यानंतर तुम्हाला जर रंग पाहिजे असेल तर तुम्ही घालू शकता. तर मी इथे लाल कलरचा रंग थोडासा घालणार आहे. तुम्हाला जर पिवळा, हिरवा वगैरे रंग पाहिजे असेल तर तुम्ही तोसुद्धा त्याच्यावरती वापरू शकता. आता हे घातल्यानंतर आपली जी बिर्याणी आहे तिला आता आपण झाकण लावून स्टीम करायला ठेवूया. तर इथे मी फॉईल पेपर लावलेला आहे, म्हणजे तरी दहा पंधरा मिनटं जातात, कारण आपली कोलंबीसुद्धा थोडी कच्चीच आहे, आपली भातसुद्धा थोडा कच्चाच आहे. तर हे सर्व व्हायला आपल्याला पंधरा ते वीस मिनटं जातात. त्यामुळे स्लो गॅसवरती मस्त असं आपण तिला स्टीम करून घ्यायचं आहे. तर वीस मिनटं झालेले आहेत, आपण चेक करूया. तिथे बघा मस्त अशी आपली कोलंबी बिर्याणी तयार आहे. तर आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. ते बघा इथे मी प्लेटमध्ये काढून घेतले कोलंबी आणि कोलंबी बिर्याणी प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे आणि त्याच्यावर कोशिंबीर आहे. गरम गरम आपली ही कोलंबी बिर्याणी खूप भारी लागते खायला आणि अगदी साधी सोपी पद्धत आहे, झटपट होते, जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे चवीलासुद्धा खूप छान लागते. तुम्ही बनवून बघा अशा पद्धतीने कोलंबी बिर्याणी. कोण पाहुणे वगैरे येणार असेल किंवा कधी काहीतरी वेगळं खावंसं वाटलं तर ज्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवले ना त्या पद्धतीने बनवून बघा, एक नंबर बनते. तर तुम्हाला आजचा आपला हा कोलंबी बिर्याणीचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.